ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. श्री स्वामी समर्थ सर्वांना. दत्त जयंतीपर्यंत आपण अगदी 5 मिनिटांची सेवा कोणती करू शकतो, कशी करू शकतो, कधी करू शकतो, याच विषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दत्त जयंती 2024मध्ये 15 डिसेंबर या दिवशी आहे आणि आपण सर्वजण गुरुमाऊलींची, दत्तमाऊलींची, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ महाराजांची 21 दिवसांची, 11 दिवसांची प्रभावी सेवा ही करत असतो. 21 दिवसांची सेवा तुम्हाला करायची असेल तर येत्या 25 नोव्हेंबरपासून आपण ही सेवा करायला सुरुवात करायची आहे आणि ही सेवा 15 डिसेंबरपर्यंत आपल्याला करायची आहे. त्याचप्रमाणे ज्यांना 21 दिवसांची सेवा करणं शक्य नाही त्यांनी 11 दिवसांची सेवा केली तरी चालेल. ज्यांना खूप इच्छा आहे सेवा करण्याची परंतु त्यांच्याकडे अजिबात टायमिंग नाही, खूप मनापासनं अतितीव्र त्यांची इच्छा आहे की त्यांच्याकडनं स्वामींची, दत्त माऊलींची सेवा व्हावी आणि त्यांना जर का घरामुळे, फॅमिलीमुळे, लहान बाळामुळे किंवा जॉब करत असाल त्यामुळे जर का टायमिंग मिळत नसेल तर तुम्ही 21 दिवसांची अगदी 5 मिनिटांची ही सेवा रोज करू शकतात. पहा, दिवसभरातील अगदी 5 मिनिटं आपण या सेवेसाठी कसेही देऊ शकतो. आता जी सेवा आपण बघणार आहोत ही सेवा आपण संकल्पयुक्त करू शकतो किंवा तुम्ही संकल्प न करता केली तरी चालेल. त्याचप्रमाणे ही सेवा तुम्ही सकाळपासून अगदी रात्री 12 वाजेपर्यंत केव्हाही करू शकतात. फक्त तुम्हाला सेवा करताना दुपारी 12 ते 12:30 या वेळेत कोणतीही सेवा ही करायची नसते, कारण हा जो वेळ आहे तो वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेचा टायमिंग असतो. त्यामुळे या वेळेत आपण कोणतीही सेवा करायची नाही. ज्यांना 21 दिवसांच्या प्रभावी सेवा करायच्या आहे आणि ज्यांना सेवा कोणत्या करायच्या, कशा करायच्या माहिती नसेल तर याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल, माझी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वात अगोदर तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. तर पहा, ज्यांना जॉबमुळे किंवा घरातील कामांमुळे किंवा एकत्र कुटुंबामुळे सेवा करायला अजिबात टायमिंग मिळत नसेल त्यांनी अगदी 5 मिनिटांची सेवा केली तरी चालणार आहे.
दत्त जयंतीपर्यंत दत्ततत्व हे पृथ्वीवर खूप मोठ्या प्रमाणात सात्विक असतात, म्हणजेच पॉझिटिव्ह असतात. त्यामुळे आपण या काळात ज्या पण काही सेवा करू याचं फळ हे आपल्याला डबल पटीने मिळत असतं. त्यामुळेच आपण अगदी 5 मिनिटांची का होईना ही सेवा या वेळेमध्ये करायची आहे. तुम्हाला जर का रोज तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही या दत्त जयंतीपर्यंत 21 दिवसांची, 11 दिवसांची, अगदी 5 मिनिटांची सेवा तुम्ही करू शकता. आता सेवा कोणत्या कोणत्या करू शकतो? पहिलं म्हणजे सेवा करण्यासाठी तुम्ही संकल्प सोडलाच पाहिजे असं नाही. जर का तुमची एखादी इच्छापूर्तीसाठी तुम्ही सेवा करत असाल तर तुम्ही पहिल्या दिवशी संकल्प सोडू शकतात किंवा संकल्प न सोडता जरी तुम्ही सेवा केली तरी देखील तुम्हाला केलेल्या सेवेचं हे संपूर्ण फळ मिळणार आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य वाचलं आणि ऐकलं तरीही स्वामी समर्थांची मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते. श्री दत्तगुरूंचा अवतार मानण्यात येणाऱ्या स्वामी समर्थांचे अनेक भक्त आहेत. कर्म करत राहायचे, त्याचे फळ कधी ना कधीतरी मिळतेच हे मनात स्वामींची हे मानत स्वामींची भक्ती करण्यात लीन होणारे भक्त नेहमीच संकटातून तारतात असा विश्वास भक्तांना आहे. कितीही संकटं आली तरीही स्वामींचे नामस्मरण केल्यानंतर आणि स्वामींनी सांगितलेले जीवनाचे सार लक्षात घेऊन वागल्याने नक्कीच जीवनाचे सार्थक होते असे मानण्यात येते. तर पहा, आपल्याला 21 दिवसांच्या सेवा या 25 नोव्हेंबरपासून सुरू करायच्या आहे. ज्यांना 25 नोव्हेंबरनंतर 15 डिसेंबरपर्यंत मासिक अडचण येणार असेल त्यांनी ह्या सेवा अगोदर चालू केल्या तरी चालेल. जसं की तुम्ही आज व्हिडिओ बघितला तर तुम्ही ह्या सेवा आजपासनं देखील सुरू करू शकतात किंवा तुम्ही उद्यापासनं देखील सुरू करू शकतात. त्याचप्रमाणे ज्यांनी हा व्हिडिओ उशिरा बघितला असेल त्यांनी त्या दिवसापासनं जरी सेवा सुरू केल्या तरी चालणार आहे. ज्यांचे मासिक धर्म येऊन गेलेले असतील त्यांनी 25 नोव्हेंबरपासून सेवा सुरू केली तरी चालेल. सेवा करत असताना जर का तुम्हाला एखाद्या दिवशी सेवा करणं शक्य झालं नाही तर तुम्ही त्या दिवशी सेवा केली नाही तरी चालेल. तुम्ही दुसऱ्या दिवशी राहिलेली सेवा आणि त्या दिवशीची सेवा करू शकतात. पहा, सेवा करताना आपल्याला मांसाहार हा करायचा नाही आहे. तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल. शक्य झाल्यास तुम्ही बाहेरचं अन्न वर्ज्य करायचं आहे. जर का काही कारणास्तव तुम्हाला बाहेरचं जेवण करावं लागलं किंवा ज्यांना मेस लावलेली आहे त्यांना बाहेरचं जेवण करावं लागत असेल तर त्यांनी 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही जेवण करायचं आहे. आता सर्वात महत्त्वाची आणि पहिली सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्रामध्ये अतिशय प्रचंड ताकद आहे.
नामस्मरणामध्ये अतिशय ताकद असते. तुम्ही इतर जरी सेवा केल्या नाही, फक्त नामस्मरण जरी केलं तरी देखील आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला हे मिळत असतं. तुम्ही अगदी 5 मिनिटात एक माळ जप करू शकतात, 11 माळ जप करू शकतात, 5 माळ, 7 माळ तुम्ही जप करू शकतात. म्हणजेच तुम्ही तुमच्या यथाशक्तीने तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात. ज्यांना श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा असेल त्यांनी एक माळ श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ याची एक माळ, एक एक माळ जरी जप केला तरी चालणार आहे. तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार या मंत्राचा जपमाळ संख्या तुम्ही वाढवू शकतात. आता ज्यांना 5 मिनिटं देखील देवासमोर बसून मंत्र जप करणं शक्य नसेल त्यांनी त्यांचं काम करता करता जरी नामस्मरण केले तरी चालणार आहे. तुम्ही तुमच्या घरातले काही कामं करत असाल, मग स्वयंपाक असू द्या, धुणं भांडी असू द्या, कुठलंही काम करता करता तुम्ही नामस्मरण केलं तरी चालणार आहे. पहा, तुम्हाला अजिबात टायमिंग नसेल, तुम्ही कामाला जात असाल तर तुम्ही तुमच्या कामाला जाण्याच्या वेळेमध्ये नामस्मरण करू शकतात. तुम्ही ट्रॅव्हल्सने जात असाल तर तुम्ही गाडीमध्ये, बसमध्ये किंवा रिक्षात बसलेले असताना 5 मिनटं तुम्ही नामस्मरणासाठी देऊ शकतात. तर या पद्धतीने तुम्ही मंत्राचा जप करू शकतात. त्यानंतर तुम्ही तारक मंत्र म्हणायला अगदी 2 मिनटं लागतात. तुम्ही 5 मिनिटामध्ये 5 वेळा, 11 वेळा तारक मंत्र म्हणू शकतात किंवा तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात आणि एक वेळा तुम्ही तारक मंत्र म्हणू शकतात. अगदी 5 मिनिटं लागणारी ही सेवा तुम्ही दररोज 21 दिवस तुम्हाला करायची आहे. यानंतर तुम्हाला जर का स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करायचे असेल, तुम्हाला 21 पारायण करायचे असेल तर तुम्ही ते नक्कीच करू शकतात. परंतु ज्यांना पारायण करणं शक्य नाही आणि त्यांना स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील हे अध्याय वाचायचे असतील, पाठ वाचायचे असतील, त्यांनी रोज क्रमशः 3 अध्याय वाचन केले तरी चालणार आहे. पहा, तुम्ही शक्य झाल्यास रोज 3 अध्याय वाचू शकतात, शक्य झाल्यास तुम्ही 7 अध्याय पठण करू शकतात आणि शक्य झाल्यास तुम्ही 1 ते 21 अध्याय पठण करून एक पाठ हा पूर्ण करू शकतात. तुम्ही रोज 3 अध्याय क्रमशः वाचन केले तरी चालेल. त्याबरोबर तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा, एक वेळा तारक मंत्र तुम्ही म्हणू शकतात. पहा, आपण दिवसभर भरपूर कामं करत असतो, काही वेळेला बाहेर गप्पा करतो, काही वेळेला मोबाईल बघतो, काही वेळेला TV देखील बघत असतो. तर आपण यातनं नक्कीच 10 ते 15 मिनटं या सेवेसाठी देऊ शकतो. आता ज्यांना जॉबमुळे, कामामुळे अजिबात टायमिंग नाही त्यांनी ही 5 मिनिटाची सेवा केली तरी चालणार आहे.
त्याचप्रमाणे तुम्हाला गुरुचरित्र पारायण करण्याची खूप इच्छा असेल आणि तुम्हाला जर का ते शक्य नसेल तर तुम्ही रोज अगदी गुरुचरित्र ग्रंथातील 9वा अध्याय पठण करू शकतात किंवा तुम्ही 14वा अध्याय किंवा तुम्ही 18वा अध्याय पठण करू शकतात. म्हणजेच तुम्हाला जी सेवा करणं शक्य होईल ती सेवा तुम्ही ह्या 21 दिवसांमध्ये करायची आहे. सेवा हीच केली पाहिजे, तीच केली पाहिजे, याच वेळेत केली पाहिजे असं काही नाही. फक्त तुम्ही जे नामस्मरण आहे हे नामस्मरण तुम्ही कधीही कुठेही करू शकता. सेवा करण्या अगोदर तुम्हाला तुमची देवपूजा झालेली पाहिजे. देवघरामध्ये धूप दीप प्रज्वलित करायचा आहे, बसायला आसन घ्यायचं आहे, डोक्यावर ओढणी पदर घ्यायचा आहे, हळदी कुंकू तुमच्या कपाळावर लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्वामींच्या दत्तमाऊलींच्या फोटोसमोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. सेवा करताना तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करायचा आहे आणि सेवा करायची आहे. सेवेला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही संकल्प जरी सोडला नाही तरी देखील तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करायची आहे की मला ही सेवा करायची आहे, इतक्या दिवस मी ही सेवा करणार आहे, माझ्याकडनं ही सेवा निर्विघ्नपणे करून घ्या, माझ्याकडनं जास्तीत जास्त सेवा ही करून घ्या, अशी प्रार्थना तुम्हाला स्वामी माऊलींना करायची आहे. तुम्ही फक्त स्वामी समर्थ महाराजांना सांगा आणि तुमच्याकडनं ती सेवा कशी करून घ्यायची हे स्वामी समर्थ महाराज बघतील. तर पहा, आपण जर का एखाद्या इच्छापूर्तीसाठी सेवा करत असाल आणि सेवा करून देखील आपली इच्छापूर्ती होत नसेल तर पहा, आपल्याला नाराज होण्याचं काम नाही. कारण शेवटी आपले जसे कर्म असतात त्या कर्मानुसार आपल्याला हे फळ मिळत असतं. तर पहा, आपले कर्माची प्रारब्ध जर काही जास्त असतील तर आपण केलेल्या सेवेचं फळ हे आपल्याला थोडं उशिरा मिळत असतं. काहींना सेवा पूर्ण होण्याच्या आतच सेवेचं फळ मिळत असतं, तर काहींना सेवा पूर्ण झाल्यावर सेवेचं फळ मिळत असतं. आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला हे 100% कधी ना कधी मिळत असतं. स्वामी समर्थ महाराजांना सर्व काही माहीत असतं. त्यांना जेव्हा आपल्याला फळ द्यायचं असेल तेव्हा ते आपल्याला हे फळ देत असतात, परंतु आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला हे 100% मिळत असतं. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आता याचबरोबर तुम्ही अगदी 5 मिनिटाची सेवा म्हणजे तुम्ही रोज स्वामी चरित्र अवतरणिका वाचन करू शकतात किंवा तुम्ही स्वामी स्तवन एक वेळा वाचन करू शकतात किंवा तुम्ही गुरुचरित्र अवतरणिका पठण करू शकतात. तर यापैकी कुठलीही एक सेवा तुम्ही रोज 5 मिनिटासाठी अगदी करू शकतात. या व्यतिरिक्त तुम्हाला जर का आणखीन काही माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.